नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. एक ऑगस्ट महसूल दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी अत्यंत सुंदर भाषण, मग ते महसूल अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी, त्याचबरोबर विविध क्षेत्रातल्या मान्यवरांसाठी अत्यंत सुंदर महसूल दिनाच्या कार्यक्रमाचं हे भाषण आपण सुरुवात करतोय. नमस्कार. इथे उपस्थित मान्यवर प्रमुख पाहुणे, सन्माननीय तहसीलदार साहेब, आदरणीय नायब तहसीलदार, मंडल अधिकारी आणि सर्व उपस्थित तलाठी वर्ग, ग्रामसेवक, मान्यवर पदाधिकारी आणि माझे पत्रकार बंधू आणि माझ्या सर्व प्रिय सहकाऱ्यांनो, महसूल खात्याशी संबंधित दिलेल्या उद्दिष्टांची पूर्तता करणाऱ्या महसूल यंत्रणेतील कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांच्या अपेक्षांच्या ओझ्यातून उतराई होण्याची संधी शासनाला मिळावी म्हणूनच दरवर्षी एक ऑगस्ट या दिवशी महसूल दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतोय. त्याच पद्धतीनं आज देखील एक ऑगस्ट हा महसूल दिन साजरा करण्यात येतोय. महसूल दिनाच्या निमित्तानं सर्व उपस्थित महसूल विभागात कार्यरत असलेले सर्व अधिकारी, सर्व कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद आहे, कारण आज आपण एक ऑगस्ट महसूल दिन त्या निमित्तानं तो दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. ही केवळ मित्रांनो तारीख नाही, तर ते आपल्या प्रशासनाच्या कार्यक्षमतेची, कर्तव्यनिष्ठेची आणि लोकसेवेच्या व्रताची आठवण करून देणारा ही दिनांक, ही तारीख आहे. मित्रांनो, आपल्या देशात महसूल विभाग हा प्रत्येक राज्याचा कणा मानला जातो, कारण जमीन, मालमत्ता, कर व महसूल या क्षेत्रातील सुसूत्र व्यवस्था ही ग्रामीण व शहरी भागातील शाश्वत विकासासाठी अत्यावश्यक असते. ब्रिटिश काळात एक ऑगस्ट अठराशे सहासष्ट रोजी महसूल संचालनालय स्थापन झाले आणि त्यानंतर भारतात महसूल प्रशासनाची एक सदृढ पायाभूत रचना उभी राहिली आणि हीच आठवण म्हणून आपण आजच्या या दिनी महसूल दिन उत्साहात साजरा करत आहोत. हा दिवस महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी, पारदर्शकता आणि कार्यक्षमतेचा संकल्प करण्याचा आजचा महत्त्वाचा दिवस आहे. महसूल विभाग केवळ सरकारी कार्यालय नाही, तर शासन आणि जनतेमधील अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. शासन हे जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास कार्यरत असते. तलाठी, मंडल अधिकारी, तहसीलदार, प्रांत हे केवळ पद नसून तर ते न्याय, सेवा आणि समर्पणाचं प्रतीक आहे. आजच्या डिजिटल युगात महसूल विभागाने ई हस्तांतर, डिजिटल सातबारा, ऑनलाईन फेरफार, नागरी सुविधा केंद्र या माध्यमातून लोकांपर्यंत लोकाभिमुख सेवा पोहोचवण्याचं कार्य अधिकाधिक गतिमान केले आहे आणि हीच खरी लोकाभिमुख प्रशासनाची ओळख आहे. आणि या महसूल दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी कर्तव्यनिष्ठ, पारदर्शक आणि जनहिताचा सर्वोच्च विचार करणारे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी म्हणून कार्य करण्याचा संकल्प आजच्या या दिवसापासून आपण सर्वांनी करूया.
खरं तर सर्वसामान्य जनतेच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं स्पर्श करणारा आणि राज्याच्या गतिमान प्रशासनामध्ये सातत्यानं अग्रभागी राहणारा, नैसर्गिक आपत्ती असो वा निवडणूक, अहोरात्र तळमळीने झटणारा, राज्यापासून खेडेगावापर्यंत शासनाची धुरा सांभाळणारा आणि शासनाच्या अनेक विभागांना दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करणारा, ब्रिटिश काळापासून ते आजतागायत उत्साहानं, तडफेने, खंबीरपणे काम करणारा आपला विभाग म्हणजे मित्रांनो महसूल विभाग आहे. महसूल दिनाच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर शेवटी या कार्यक्रमाचं आयोजन करणारे सर्व महसूल विभागाची टीम असेल व आयोजक असेल, या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केला, आयोजित केला. आप आपण सर्वांचे कार्य हे प्रेरणादायी आणि यशस्वी ठरो हीच या निमित्तानं सदिच्छा देऊन पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महसूल दिनाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारत माता की जय. जय. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.